तर मी माझ्या या बंगल्याच्या गेटच्या बाहेर जर गेलो वेगळा विचार करून, तर बीड जिल्ह्यातली जनता माझं तोंड चप्पलाने फोडेल. बरं ते जाऊ द्यात गेटचं, उंबऱ्याच्या बाहेर येताना माझ्या वडील माझ्या कानसुलीत अशी मारतील पवार साहेबाला सोडायचं म्हणलं की. दादाच्या बंगले अमोल मिटकरी ऑपरेटर आहेत का मला माहीत नाही. म्हणजे दादांच्या इथली जर इत्थंभूत माहिती कोणी ते ऑपरेटर आहेत का, कोणचे कोण अमोल मिटकरी आहेत हेच मला माहीत नाही. जर समजा तिथं एखादे ऑपरेटर म्हणून अमोल मिटकरी असतील तर मग दादांना दिवसभरात किती फोन येतात, कोणाकोणाचे येतात, त्याचं रेकॉर्ड त्यांच्याकडे असू शकते, त्याच्यामुळे ते तसं करत असतील. तर अमोल मिटकरी कोण आहे ती पहिल्यांदा अगोदर महाराष्ट्राला कळायला पाहिजे. अमोल मिटकरींनी स्वतः ट्विट करताना काय आहे की कुणाला कुणाचं काय करायचं आहे. राहिला विषय त्यांनी ट्विटमध्ये काय म्हणलं आहे, त्याच्यानंतर पुढं काय म्हणलं आहे, तर त्यांनी काय सांगितलं आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचा एक खासदार की अजित पवार गटात अजित पवारांच्या संपर्कात आणि लवकरच काय ते कळेल. मला एक सांगा, माझ्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेने माझ्यावर एवढं प्रेम केलं आहे, एवढं प्रेम केलं आहे की त्या प्रेमातून मी उतराई होताना मी त्यांची सेवा किती जरी केली तरी कमी पडेल असं मी वेळोवेळी म्हणतोय. आणि माझ्या मनात समजा बजरंग सोनवणेच्या मनात काही पाप असलं तर मी माझ्या या बंगल्याच्या गेटच्या बाहेर जर गेलो वेगळा विचार करून, तर बीड जिल्ह्यातली जनता माझं तोंड चप्पलाने फोडेल. बरं ते जाऊ द्यात गेटचं, उंबऱ्याच्या बाहेर येताना माझ्या वडील माझ्या कानसुलीत अशी मारतील पवार साहेबाला सोडायचं म्हणलं की. तो एक विषय झाला. बरं एवढंच नाही, बंगल्याच्या ह्याच्या बाहेरचं सुद्धा असू देत, पण याच्यापेक्षाही पुढं माझ्या रूमच्या बेडरूमच्या बाहेर निघायचं म्हणलं ना, बायको म्हणेल तुला खायला बी नाही, तुला नाश्ताच नाही, मग तुम्हाला बोलायला कसं येऊ, एवढी परिस्थिती होईल. त्याच्यामुळे त्यांनी काय बोलते.
Ajit Pawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टमध्ये सांगितलं होतं की sharad pawar गटाचे नुकतंच खासदार झालेले एक खासदार हे अजित पवार यांच्या संपर्कात आहेत, त्यांनी त्यांना फोन केला आणि त्यांनी त्यांना पाठिंबा दिला, अशी पोस्ट अमोल मिटकरी यांनी केली होती आणि त्यामध्ये बजरंग सोनवणे यांचा सुद्धा उल्लेख होता, त्यांच्या कारखान्याचा उल्लेख होता. म्हणून बजरंग सोनवणे यांनी त्याला प्रतिक्रिया देत उत्तर सुद्धा दिले की अमोल मिटकरी नेमके कोण आहेत, ते अजित पवारांचे ऑपरेटर आहेत का, म्हणजे त्यांना एवढी इतंभूत माहिती मिळत असते, कोणी फोन केला कोणी काय केला, आणि अमोल मिटकरी कोण आहेत मी त्यांना ओळखत नाही. आणि जर त्यांच्या मनामध्ये जसं पाप आलं बजरंग सोनवणे यांच्या, तर मग बीड जिल्ह्यातली जनता काय करेल, कशा पद्धतीनं करेल, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता जनता तरी नंतर करेल, पण मात्र घरातले वडील आणि बायको हे सुद्धा काय करतील हे सुद्धा बजरंग सोनवणे यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. जर आपण पाहिलं तर बीड लोकसभा मतदारसंघाची नेमकीच निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये अवघ्या घवघवीत यश बजरंग सोनवणे यांना आलंय. ते sharad pawar गटाकडून तुतारीच्या चिन्हावरून निवडून आले, बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेत. कारण की बीडच्या जनतेनं त्यांच्यावर मोठा विश्वास ठेवला आहे, म्हणून ते त्यांचा विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत, ते प्रामाणिक राहतील आणि sharad pawar आंना सोडून इतरत्र जाण्याचं पाप देखील ते करणार नाहीत आणि तसा विचार डोक्यात सुद्धा आणणार नाहीत असं बजरंग सोनवणे यांनी TV9शी बोलताना सांगितलेलं आहे. पण मात्र बजरंग सोनवणे यांच्याबद्दल कशा पद्धतीनं अमोल मिटकरी बोलले म्हणून बजरंग सोनवणे यांना त्याला प्रत्युत्तर द्यावं लागलं. पण मात्र असं सध्या तरी काही चित्र नाही आहे. उगाच सोशल मीडियावर बोलायचं म्हणून बोलायचं, लिहायचं म्हणून लिहायचं असे केलेली टिप्पणी अमोल मिटकरी यांचं असल्याचंच बजरंग सोनवणे यांच्या बोलण्यामधून दिसतंय. पण जर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणाकडं तुम्ही कसं पाहता हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.